न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आपल्या सोबत डीजे असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. दादा, काय सांगणार तुम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करता, काय सांगणार काय?
हे असंख्य बेरोजगार युवक बेरोजगार होऊ राहिले या बंदीमुळे. याचा प्रशासनाने विचार करायला पाहिजे.
तर तुम्हाला 200 गाड्यांची परमिशन दिली होती, पण का नाकारण्यात आली?
परमिशन आम्हाला देतच नव्हते ते.
तुम्ही त्या संदर्भात पाठपुरावा केला होता?
आम्ही ऑलरेडी 4-5 वेळा त्यांना निवेदन दिलं होतं, आम्हाला परमिशन भेटत नव्हती आणि ही भेटली फक्त दोन कारण दिलेली होती आम्हाला.
तर काय सांगणार तुम्हाला पोलीस प्रशासनाने या गाडी संदर्भात दिलंय का?
लोकशाहीचा धुळे शहरामध्ये खून करणं चालू आहे. पोलीस प्रशासनाकडनं हुकुमशाहीची आता अंमलबजावणी करण्यात येते आणि गाड्यांसह परवानगी मागितलेली असताना आमच्या सगळ्या गाड्या मागं ठेवल्या आणि आरटीओच्या माध्यमातून कारवाई करण्याची आम्हाला धमकी दिल्या जाते. जर कधी विनाकारण आरटीओच्या माध्यमातून कारवाई देण्यात आली तर याच्या पुढचा मोर्चा आक्रोश आणि भव्य मोर्चा राहील. आज आमचा पोटमारीचा प्रश्न निर्माण होतोय, तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. याच्यातनं जर कधी आमच्या एखाद्या, एक मिनिट, आमच्या एखाद्या व्यावसायिकाच्या जीविताचं काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार पोलीस प्रशासन राहील. याचा सर्वांनी दखल घ्यायची.
बरोबर. कॅमेरामॅन निलेश झेले, जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद.